MLA तो बन ही सकता हूँ.
<laughs> छोटा सा प्रश्न आपको पूछता हूँ, 31st की पार्टी, मतलब 31st की पार्टी मैं दूंगा, मैं नहीं दूंगा.
Okay okay.
आपका कोई बॉयफ्रेंड है, गर्ल?
नहीं नहीं, कोई नहीं.
31st हा दिवस शुद्ध शाकाहारी व्हेज दिन म्हणून पाळला जातो, चूक की बरोबर? काका तुम्ही इकडचेच आहात?
नाही, उल्हासनगर.
उल्हासनगरवरून आलात?
हो.
तर मित्र काका उल्हासनगरवरून आलेत. कोण कोण आहे तुमच्या बरोबर?
नाही ना, फॅमिली आहे ना.
काका तुमचं नाव काय?
मेरा नाम बच्चन है, राम बच्चन गोंड.
राम बच्चन. अमिताभ बच्चन आपका कोण है?
गाडी क्रमांक 1552, गाडी क्रमांक 1552.
चला मित्रांनो, mumbai dadar.
माझ्या राजा रे, माझ्या शिवबार.
हाय नमस्कार मित्रांनो, मी तुमचा वावमॅन. तर मित्रांनो मी आलोय वावमॅन वामन, मी महाराष्ट्राचा या चॅनल कडून. तर मित्रांनो आपल्या चॅनलवर आपली पहिलीच व्हिडिओ आपण बनवण्यासाठी मुंबईमध्ये आलेलो आहे. मुंबईमधील dadar या ठिकाणी, dadar मधील श्री छत्रपती शिवाजी महाराज म्हणजेच शिवाजी पार्क मध्ये आणि इथूनच आपण आपल्या पहिल्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. सो चला.
आम्ही इकडचे नाही होत आणि.
हा, चालेल ना. हाय नमस्कार मित्रांनो, मी तुमचा वावमॅन. तर मित्रांनो आपण मुंबईमध्ये आलेलो आहोत आता आणि dadar मधील शिवाजी पार्क मध्ये आलोय. सो आपल्याला काही फ्रेंड्स भेटलेले आहेत आणि त्यांना आपण आपले तीन प्रश्न जे आहेत ते आपण विचारणार आहोत आणि त्या तिन्ही प्रश्नाची त्यांनी योग्य उत्तरं दिली आपण त्यांना देणार आहोत महाराष्ट्राच्या प्रेमाचं प्रतीक अशी एक छोटीशी फोटो फ्रेम. सो मित्रांनो आपण विचारूया. तुमचं नाव काय?
अद्वैत करंदीकर.
अद्वैत तुमचं?
करंदीकर. श्रेयस फणसाळकर.
तुमचं?
राधा वामन.
राधा वामन.
वामन. Sai Jadhav.
Thank you. मित्रांनो पुण्यामधून आलेले आहेत आपण आपल्या मुंबईमध्ये आणि आपण थेट त्यांना प्रश्न विचारणार आहोत. पहिला प्रश्न विचारतोय, आपल्या महाराष्ट्राचे राजे आणि दैवत असं कोणाला म्हटलं जातं?
छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज.
मित्रांनो पहिला प्रश्नाचं उत्तर श्री छत्रपती शिवाजी महाराज यांनी खूप छान दिले. सो आपण त्यांना दुसरा प्रश्न विचारणार आहोत. त्याच्या आधी तुम्ही मुंबईमध्ये कशासाठी आलेत? म्हणजे फिरायला आलात?
फिरायला.
सर्व फ्रेंड्स आहात?
हा.
ओके. सो आपण मित्रांनो दुसरा प्रश्न विचारणार आहोत आणि दुसरा प्रश्न तुमच्यासाठी असेल. तर आपण जिथे आता उभे आहोत त्या ठिकाणाचे नाव काय?
dadar काय?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
शिवाजी पार्क.
ओ, शिवाजी पार्क. मित्रांनो, सर्व आपल्या प्रश्नाचं उत्तर श्री छत्रपती शिवाजी महाराजच आहे. तर ठीक आहे, खूप छान उत्तर दिलंय मॅडमने. तर तिसरा प्रश्न आपण श्रेयसला विचारणार आहोत. तर आपले महाराजांची राजधानी, श्री छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी कोणती होती?
रायगड किल्ला.
खरंच खूप छान उत्तर मिळाले मित्रांनो. रायगड ही छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी होती. आणि त्यांना मी चौथा पण प्रश्न विचारेन, कारण चौथ्या मॅडमला एक मला प्रश्न विचारायचा आहे.
राजा जी अपनी शक्तियों का पूरा इस्तेमाल कर रहे हो.
चौथा प्रश्न असा असेल की तुम्ही पुण्यामधून आलेले आहात. आता आपली भारताची राजधानी जशी दिल्ली आहे तशी महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे?
Mumbai. Mumbai.
हो, खूप छान. Mumbai ही महाराष्ट्राची राजधानी आहे. तर त्यांना आपण एक महाराष्ट्राचं प्रेमाचं प्रतीक अशी एक छोटीशी फ्रेम देणार आहोत. सो रवी. तर मित्रांनो, आपण केलेल्या प्रश्नांचे उत्तर खूप छान पद्धतीने दिलेलं आहे. तर त्यांना आपण महाराष्ट्राचं प्रेमाचं प्रतीक अशी एक छोटीशी फ्रेम देणार आहोत. So thank you, thank you.
तुमच्या चॅनलचं नाव काय?
WowManVaman.
Thank you. मी ना मी.
हा, thank you very much. Thank you. तर मित्रांनो, आताच आपण काही पुण्यातील लोकांना भेटलो आणि त्यांच्याकडून खूप छान उत्तरे भेटली. आणि आता आपण दुसऱ्या पण माणसांना विचारणार आहोत, कारण Mumbai ही खूप मोठी आहे आणि मुंबईमधील रहिवासी कुठले असतील ते सांगू शकत नाही की मुंबईचेच रहिवासी असतील असं नाही आहे, कारण प्रत्येक राज्यातून मुंबईमध्ये माणसं येतात. आणि आता आपण विचारणार आहोत, दुसऱ्याकडे जाणार आहोत. इथे काही क्रिकेट खेळणारे मित्र आहेत, त्यांना भेटणार आहोत. सो चला या. हाय, नमस्कार मित्रांनो, आता आपण आहोत शिवाजी पार्क मध्ये आणि आपल्याला भेटलेले आहेत स्वराज्य क्रिकेट संघाचे सर्व क्रिकेटर्स आहेत, सभासद आहेत. सो आपण त्यांना तीन प्रश्न विचारणार आहोत आणि त्यांनी तिन्ही प्रश्नाची योग्य उत्तरं दिली तर त्यांना आपण महाराष्ट्राचं प्रेमाचं प्रतीक अशी एक छोटीशी फ्रेम देणार आहोत. तर आपल्याला कोण आहे, तुमचं नाव काय?
विनायक.
विनायक. तर विनायक, आपण विनायकला आपण पहिला प्रश्न विचारणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे, आपल्या महाराष्ट्राचे राजे, महाराष्ट्राचे दैवत कोण आहेत?
छत्रपती शिवाजी महाराज.
जरा अभिमानाने घ्याल तर बरं होईल.
छत्रपती शिवाजी महाराज.
मित्रांनो, खूप छान उत्तर दिलेलं आहे विनायकने, श्री छत्रपती शिवाजी महाराज आपल्या महाराष्ट्राचे दैवत. तर आपण दुसरा प्रश्न विचारणार आहोत. तुम्ही, तुमचं नाव काय?
एकामध्ये कसं येणार ते?
तर मी दुसरा प्रश्न विचारतोय. माननीय श्री बाळासाहेब ठाकरे हे कोणत्या शहराचे स्थायिक रहिवासी आहेत?
नाही.
Mumbai Shivaji park.
Mumbai Shivaji park. नाव काय तुमचं?
सुजित जाधव.
सुजितने खूप छान उत्तर दिलेलं आहे. बाळासाहेब ठाकरे मुंबईचे स्थायिक रहिवासी आहेत आणि त्यांचा अभिमान आहे आम्हाला. सो तुम्ही क्रिकेट कुठे कुठे खेळायला जाता?
आम्ही overall western line, western line.
Western सर्व म्हणजे तुम्ही जॉबला असाल ना?
Virar to Churchgate. हा, जॉब.
सर्व जॉबला आहेत म्हणजे संडे सॅटर्डे खेळता?
संडेच.
संडेच फक्त.
हो.
अच्छा, कुठे प्राईज वगैरे अशा मारलेल्या आहेत तिकडे आपल्या पालघर साईड का?
हो. पालघर साईड नाही, विरार टू चर्चगेट.
अच्छा, पनवेलला वगैरे नाही आहेत?
पनवेलला नाही.
या आमच्याकडे, मी पनवेलवरूनच येतोय. <laughs> तर मित्रांनो, दोन प्रश्नांची उत्तर विनायकने आणि सुजितने खूप छान प्रकारे दिलेले आहेत. तर आपण तिसरा प्रश्न विचारणार आहोत. 31st वरून असेल तो प्रश्न किंवा आपला नवीन वर्ष आता येणार आहे त्याच्यावर आहे. तर मी तिसरा प्रश्न विचारतोय, कुणाला विचारू? सुहास. चला मी सर्वांना विचारतो हा प्रश्न.
हे सर्वांसाठी हा.
नवीन वर्षात काहीतरी नवीन करू असे बोलणारे मित्र जुन्या लफड्यातच अडकतात, असे तुम्हाला काय वाटतं?
लफडे आपले गर्लफ्रेंड.
पण मी काय बोलतोय, हे बरोबर आहे की चुकीचं आहे?
बरोबर आहे, प्रश्न बरोबर आहे.
बरोबर आहे, कारण आपण नवीन उद्देश घेऊन जातो, नवीन काहीतरी करण्याचा आणि जुन्यामध्येच अडकतो असं मला तरी वाटतं. म्हणून मी हा तुम्हाला प्रश्न विचारला. तुमचं या मताशी ठाम आहात का तुम्ही?
हो, मी ठाम आहे.
तर आपण काहीतरी नवीन करू. मला वाटतं जुन्या लफड्यात आपण अडकायला नाही पाहिजे. गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असेल तर ठीक आहे, <laughs> ते आपण घेऊनच जातो. पण
बायको मारे.
तर हा जनरल क्वेश्चन होता. मी तुम्हाला तिसरा प्रश्न विचारतो. मी एक महाराजांवरून तुम्हाला प्रश्न विचारतोय. श्री छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी कोणती होती? जरा जोराने त्या बघू. मित्रांनो, खूप छान उत्तर दिलेलं आहे. महाराजांची राजधानी रायगड. आणि thank you मित्रांनो, तुम्ही तिन्ही प्रश्नांची योग्य उत्तर दिलेत. आणि जो मी तिसरा प्रश्न विचारला जरा कॉमेडी होता, तो काय सिरियस घेऊ नका. <laughs> सो रवी, एक छोटीशी फ्रेम आपण तुम्हाला गिफ्ट करणार आहोत. महाराष्ट्राचं प्रेमाचं प्रतीक असेल ती. सो प्लीज या ना.
हा, मी घेऊन जातो ते.
या या.
उत्तर तर दिला ना.
नाही ते काय
मी ह्याला सांगू.
या ना सर्व काही. वावमॅन वामन, मी महाराष्ट्र.
हेच आहे ना?
हा, हेच आहे.
हेच आहे ना? कधीपर्यंत येईल?
या ना प्लीज, सर्व या ना प्लीज.
कशी प्रेम आहे? हो दे नक्की घे.
ते गेले.
अशी दिवाळी लाईनीत बस. प्रेम साठी.
हाय, नमस्कार मित्रांनो, आपण फ्रेम देतोय त्यांना.
ही फ्रेम कोण घेऊन जाईल? मी आता कॉपी कोण घेऊन जाणार?
हे सर्वांना घेतली. प्रेम वगैरे येणार आहे का? Thank you. हाय मित्रांनो, आज आलो होतो आम्ही मुंबईमध्ये आणि मुंबईमधील dadar या ठिकाणी आलो होतो आणि खूप छान वाटलं इथे व्हिडिओ बनवून. खूप लोकांचा छान प्रतिसाद होता आणि महाराष्ट्राची फ्रेम मित्रांनो एवढी लोकांना आवडली, खूप छान वाटली सर्वांना. ज्यांना आपण गिफ्ट द्यायचो, ज्यांना प्रश्नांची उत्तरं ज्यांनी दिली त्यांनी खूप प्रतिसाद चांगला दिला फ्रेमविषयी आणि अशी चांगली डिझाईन केलेली फ्रेम आहे महाराष्ट्राची, कारण खूप काळजाचा विषय आहे महाराष्ट्र म्हटल्यानंतर आणि खूप छान वाटलं लोकांना ती फ्रेम बघून. आणि आता आमच्याबरोबर राज पण आहे आणि रवी आहे आणि राज आहे, कॅमेरा करतोय. तिघांनी खूप छान छान काम केलं, दोघांनी खूप छान सपोर्ट दिला मला आणि त्यामुळे मी लोकांना प्रश्न विचारू शकलो. तर मित्रांनो, व्हिडिओ तर खूप छान झाल्यात आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटच्या खाली एक प्रश्न तुमचा आणि त्याच्या खाली तुमचं नाव लिहून नक्की पाठवा, जेणेकरून मला जर आवडलं तुमचं प्रश्न जे लोकांना विचारायचा आहे तर जो तुमचा प्रश्न आहे तो मी दुसऱ्या माणसांना विचारू शकतो. तर प्लीज जर तुमच्याकडे प्रश्न असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये प्रश्न आणि तुमचं नाव नक्की लिहा. Thank you, thank you very much आणि जय हिंद, जय जय महाराष्ट्र.